आणि त्यांचा प्रेमाचा संबंध पहिला महेश गायकवाडांसमवेत आहे. खऱ्या अर्थानं त्यांच्यावरती प्रेम करणारी ही मंडळी उपस्थित आहेत. आपलं पुन्हा एकदा मनापासून हार्दिक स्वागत आहे.
पंच म्हणून जितेंद्र कनसे सातारा, आखाडा प्रमुख तानाजी कनसे सर आणि संभाजी मुगडोम साईड पंच.
इकडा अधिकारी वर्ग असा सरपंच म्हणून रमेश थोरात, आखाडा प्रमुख शरद झोळ सर, साईड पंच Tanaji Shinde, controller international referee Rohidas Appa Amle. शबास. आणि इकडं कब्जा घेतलेला आहे, निळी पट्टी प्रदान केलेले हर्षवर्धन सदगीर यांनी.
सन्माननीय गोरख भगवंतराव गायकवाड, अशोक दिनकर गायकवाड, गणेश बबन गायकवाड मान्यवरांचं मनपूर्वक हार्दिक असं स्वागत.
तेजस तेजस मोरे कोल्हापूर लाल पट्टी पहिला पुकार. सतपाल शिंदे सांगली निळी पट्टी पहिला पुकार.
या ठिकाणी गोकुळ वस्ताद तालमीचे वस्ताद सन्माननीय शामरावजी यादव वस्तादांचं शुभागमन झालंय. मनपूर्वक सहर्ष स्वागत. उद्योगपती सन्माननीय विठ्ठलजी काळे पाहुण्यांचं शुभागमन झालंय. मनपूर्वक सहर्ष स्वागत. आपणास विनंती आहे आपण व्यासपीठावर येऊन स्थानापन्न व्हायचं. सन्माननीय शामरावजी यादव अण्णा आपणास विनंती आहे व्यासपीठावर येऊन स्थानापन्न व्हायचंय.
गुणफलक एक झिरो एक दोन. चालू कुस्तीचा गुणफलक. या कुस्तीनंतर तयार राहायचं अक्षय राजगे सातारा लाल पट्टीमध्ये, ऋषिकेश कुळे अहिल्यानगर निळ्या पट्टीमध्ये, आखाडा क्रमांक दोन वरती.
या ठिकाणी एन I S कुस्ती कोच अमित जाधव सर, त्याचप्रमाणे कुस्ती निवेदक प्राध्यापक सागर चौधरी सर, आपलं हार्दिक स्वागत आहे. पुढची कुस्ती तेजस मोरे कोल्हापूर आलेत का तेजस? आखाड्याजवळ येऊन थांबायचंय पैलवान. सतपाल शिंदे सांगली निळी पट्टी बांधून तयार व्हायचंय. रितेश भोसले सोलापूर लाल पट्टी, भारत मधने पुणे निळी पट्टी, पृथ्वीराज वनवे अहिल्यानगर लाल पट्टी, श्रीपाद ढेकळे सोलापूर निळी पट्टी, प्रथमेश अवताडे सांगली लाल पट्टी, तुषार ठोंबरे सातारा निळी पट्टी. तब्बल या फेरीमध्ये बत्तीस कुस्त्या होणार आहेत.
एक दोन.
ओपन गटाच्या बत्तीस कुस्त्या या फेरीत होणार आहेत. त्याच्यानंतर पुन्हा पंच्याऐंशी किलोच्या सोळा कुस्त्या होतील. त्याच्यानंतर पुन्हा हिंदकेसरी गटाच्या सोळा कुस्त्या होतील. प्रोग्राम जास्त आहे, पैलवानांनी आखाड्याजवळ येऊन थांबा.
या ठिकाणी
या ठिकाणी राष्ट्रीय कुस्ती पंच अंकुश आरखिले आपण उपस्थित झालात, आपलं हार्दिक स्वागत आहे.
या ठिकाणी कुस्तीच्या नियमाच्या प्रमाणे ज्या कलरचं पायात पट्टी आहे त्याच कलरची लांग पाहिजे असा नियम आहे. काल आपल्या पंचांच्या शिबिरमध्ये वारंवार सांगण्यात आलं होतं.
एन I कुस्ती कोच सागर मारकड यांचं तयार राहायचंय.
आज सरांनी आठवण करून दिली म्हणून सांगतोय, कोणीही त्याचं पालन केलेलं नाही.
यांचं इथं आगमन झालेलं आहे.
स्वतः सरांनी हा पॉइंट काढलेला आहे, थोडं पंचांनी त्याच्यावर लक्ष ठेवा.
पैलवानांसाठी सूचना आहे, ज्या नावाची तुम्हाला पट्टी सांगितली जाते त्याच कलरचा लांग तुम्ही परिधान करायची, त्याच्याशिवाय तुम्हाला कुस्ती करता येणार नाही. जसं मॅट वरती तुम्हाला लाल कास्टूम आणि निळा कास्टूम आहे, तसा मातीवरच्या कुस्तीमध्ये तुम्हाला लाल लांग आणि निळी लांग ही परिधान करावीच लागेल, याची पैलवानांनी नोंद घ्या. याबाबतची सूचना भारतीय शैली कुस्ती महासंघ भारताचे महासचिव आदरणीय गौरव रोशनलालजी यांच्याकडून आलेली आहे, याची पैलवानांनी नोंद घ्यायची.
या ठिकाणी कुस्तीगोर सन्माननीय अमित अप्पा मस्के यांचं शुभागमन झालंय, मनपूर्वक सहर्ष स्वागत.
चालू कुस्तीचा गुणफलक एक दोन.
संपलेल्या कुस्तीमध्ये हर्षवर्धन सदगीर पैलवान विजयी.